नमस्कार, ओम श्री गुरुदेव दत्त. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दत्त जयंती विशेष श्री दत्तात्रयाचा पाळणा ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. तू का निज सीना निजाता बोले अनुसया माता बाळा जो जो रे. तू का निज सीना निजाता बोले अनुसया माता बाळा जो जो रे. बालक जन्मले करकमळी नकळे कवन्या वेळी बालक जन्मले बालक जन्मले करकमळी नकळे कवन्या वेळी धन्यती अनुसया ऋषिकुळी बाळाशी न्याहाळी बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. वाद्य वाजती अपार नकळे शब्दाकार वाद्य वाजती वाद्य वाजती अपार नकळे शब्दाकार पुष्प वर्षती ऋषीवर करती जय जयकार बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. शक्त्या मिळाल्या बहुत परिवारासहित शक्त्या मिळाल्या शक्त्या मिळाल्या बहुत परिवारासहित धन्य सह्याद्री पर्वत या मृत्यू लोकात बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. लक्ष्मी सावित्री पार्वती तिन्ही आल्या सखी लक्ष्मी पार्वती सावित्री तिन्ही आल्या सखी आणि ऋषी भार्या समस्ती मिळून ओव्या गाती बाळा जो जो रे बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. शांती दया क्षमा उन्मनी आणिक चौघी जणी शांती दया क्षमा शांती दया क्षमा उन्मनी आणिक चौघी जणी मुक्त्या जडल्या चरणी गाती चारी वाणी बाळा जो जो रे बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. पाळणा पूर्ण हा गाईला सद्गुरु प्रसन्न झाला पाळणा पूर्ण हा पाळणा पूर्ण हा गाईला सद्गुरु प्रसन्न झाला मनपुरी विनवी तो श्री दत्ताला चरणी ठाव द्या मजला बाळा जो जो रे बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.